परिस्थितीचा बाऊ न करता अपयशाला सामोरे जात नांदेडच्या स्वाती व्यंकटराव एडके या विद्यार्थिनीने लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेत तिची पोलीस उपनिरीक्षक या पदावर निवड झाली. तिचे सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे. तिच्या या निवडीबद्दल विश्वदीप नगर, महसूल नगर व सुभेदार रामजी आंबेडकर शाक्य संघाच्या वतीने भव्य स्वागत करण्यात आले.
शाक्य संघ सुभेदार रामजी आंबेडकर सेवानिवृत्त पोलीस अधिकारी कर्मचारी नांदेडचे ज्येष्ठ सदस्य व्यंकटराव येडके साहेब यांची मुलगी कुमारी स्वाती ही आज पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झालेली आहे आणि तिचं अभिनंदन करण्यासाठी आम्ही सर्व ग्रुप जमा झालेले आहोत. एक बौद्ध समाजाची मुलगी एवढ्या उच्च पदावर गेली आहे, त्याचा आम्हाला स्वार्थ अभिमान आहे आणि येडके परिवार आणि स्वाती यांचं सर्व स्तरातून अभिनंदन करतो. तिला पुढील आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा देतो.
व्यंकट इरबाजी येडके, मी PSI झालेल्या मुलीचे वडील आहे आणि मला खूप आनंद झालेला आहे की मी पण पोलीस खात्यामध्ये होतो. मी पोलीस खात्यामध्ये 1985ला कॉन्स्टेबल म्हणून भरती झालो आणि फौजदार म्हणून मी उदगीर पोलीस स्टेशनहून रिटायर झालो. मी खात्यामध्ये काम करत असताना लेकराकडं बरंचसं वेळ दिला आणि त्यांनी पण अतिक परिश्रमानं माझ्या बरोबर साथ दिली. माझ्या सांगण्याला, माझ्या बोलण्याला त्यांनी प्रतिसाद दिला आणि आज बरेच दिवसापासून, आज 7-8 वर्षापासून ती पुण्याला राहून परिश्रम करून ती आज फौजदारपदी MPSCकडून तिची निवड झालेली आहे. त्याचा मला फार मोठा अभिमान आहे आणि आम्ही सर्व श्रेय तिने दिलेल्या अभ्यासाला आणि उपाशी तपाशी राहून मेस खाऊन तिथं अभ्यास करून हे पद तिनं हस्तगत केलेलं आहे. हे मी तिला फार मोठं श्रेय देतो.
मी प्राध्यापक SD Baderao, राहणार हदगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून आमचे स्नेही आदरणीय व्यंकटरावजी येडके सर यांची द्वितीय कन्या हिनं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये 2022च्या परीक्षेमध्ये पोलीस उपनिरीक्षक या पदी त्यांची निवड झालेली आहे. भारतीय बौद्ध महासभा तालुक्याच्या घातगावच्या वतीनं त्यांचं मी अभिनंदन करतो आणि आमच्या बडेराव परिवाराच्या वतीनं सुद्धा त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. पुढील वाटचालीस त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
नमस्कार, माझं नाव स्वाती जयशला व्यंकटराव एडके आहे आणि 2022 सालची PSI police उपनिरीक्षक ह्या पदावर माझी निवड झाली आहे आणि ह्याचे मेन श्रेय मी माझ्या आईवडिलांना देते आणि माझी पुण्याई म्हणलं तर मी माझ्या आजी आजोबांना देते. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे सुद्धा, म्हणजे ह्यांच्या प्रेरणेमुळेच मला हे पद मिळालेलं आहे. त्यामुळे मी त्यांचे खूप आभारी आहे. आणि मागील 2 वर्षामध्ये मी अभ्यास करत असताना मला अपयशाला सामोरं जावं लागलं. मी ट्राय करत होते, मी बरेच एक्झाम दिले, पण वेळोवेळी मला अपयशात गेलं. पण माझ्या आईवडिलांनी खूप मला साथ दिली आणि प्रत्येक एक्झाम असायची त्यावेळी माझी आई मला नेहमी म्हणायची की स्वाती, घाबरू नको, फक्त तू व्यवस्थित पेपर सोडव. मग त्याप्रमाणे मी गेले आणि पेपर सोडवला आणि मला हे 2022 सालचं यश मिळालं आहे.
अभ्यासासाठी किती वेळ देत होती?
अभ्यासासाठी मी साधारणतः 7 ते 8 तास वेळ दिला. पण जेव्हा माझी प्री एक्झाम क्रॅक झाली तर मेन्स काढणं खूप अवघड असतं. जसं जसं चार टप्पे असतात तर पुढे जाताना ते अवघड अवघड होत असतं. त्यामुळे मेन्सला मी जरा जास्त वेळ दिला आणि मेन्स क्लिअर झाल्यावर फिजिकलला सुद्धा 6 महिने वेळ होता, तर मी त्याच्यावर पण प्रयत्न केला आणि शेवटी इंटरव्ह्यू आणि माझी फायनल निवड झाली.